प्रत्येक माणसाचं काळीज इथे येऊन येथील इतिहासाची उजळणी करून आरपार हलतं. इथे आल्यावर तो प्रसंग काय असेल, त्या यातना राजांनी कशा सहन केल्या असतील, हे अफलातून धारिष्ट्य कसं आलं असेल. मित्रांनो, डोळ्याच्या कडा जशा ओलावतात ना तसेच ऊर अभिमानाने भरून येतो. खरं तर या सगळ्या भावना असतात त्या आपल्या शूरवीर पराक्रमी लाडक्या शंभूराजांसाठी. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत. तर तुळापूर या भूमीमध्ये शंभूराजांनी आपल्या प्राणाचे बलिदान केले. फाल्गुन अमावस्येला अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला संभाजीराजांचा शिरच्छेद करून भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापूर येथे हत्या करण्यात आली होती. vadhu budruk आणि तुळापूर या दोन्ही ठिकाणी संभाजी महाराजांची समाधी आहे. तर आज आपण निघालेलो आहोत वढू बुद्रुकसाठी. तर तिथला खरा इतिहास काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि सोबतच तिथला परिसरही दाखवणार आहे. तर तुळापूरचा व्हिडिओ ऑलरेडी मी तुमच्याशी शेअर केलेला आहे संपूर्ण माहितीसहित. जर पाहायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन पहा. जर का तुम्ही पुण्याहून येत असाल तर साधारण तीस किलोमीटर अंतर तुम्हाला पार करावं लागेल. मित्रांनो, संभाजी महाराजांना अग्निडाग कोणी दिला? भीमा कोरेगावच्या लढाईत महार बांधव इंग्रजांच्या बाजूने का लढले? प्रत्येक बांधवांनी त्या पाचशे महावीरांना वंदन का करावे? खरा इतिहास काय आहे? तर आज आपण खरा इतिहास काय आहे ते जाणून घेणार आहोत. तर इथे पोहोचलेलो आहोत आणि इथे कमानीच्या आतमध्ये जायचं तर इथे गाडी पार्किंगसाठी सुद्धा खूप मोठी जागा आहे. गाडी पार्क करू शकता आपण स्वतः जर वाहन घेऊन येत असाल तर. इथे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला संभाजीराजांचा शिरच्छेद करून भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापूर येथे हत्या करण्यात आली होती. महाराजांचा अमानुषपणे खून करून त्यांचे तुकडे फेकण्यात आले आणि सांगितले की जर कोणी हे तुकडे गोळा केले तर त्यांचेही शिर कलंक केले जाईल. अरे, जो नऊ वर्ष आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, मोघल, इंग्रज, डच, फ्रेंच यांच्याशी लढत राहिला, झुंजत राहिला, चाळीस दिवस नरकयातना भोगल्या, त्या छाव्याची अशी दशा पाहून एकही व्यक्ती पुढे आला नाही. पण आला एक मर्द पुढे आला, एक वाघ पुढे आला, एक पैलवान आला. त्याला ही बातमी समजली, त्याने धाडस करून सर्व तुकडे जमा करून स्वतःच्या घरी आणले. अरे काय माणूस हा, याला भीती नाही वाटली का बाकीच्यांसारखी? त्याला माहीत होतं त्या तुकड्यांना हात लावला तर ते मोघल आपला शिर कलम करतील. पण नाही, तो घाबरला नाही. अरे मेलो तरी चालेल पण माझ्या राजाला अशा अवस्थेत सोडणार नाही. त्यांनी शिंपीला बोलवलं, त्याच्या हातपाय पडले, त्यांना विनंती केली, अरे आपला राजा आहे हा, आपल्या राजाला आपण असं नाही सोडू शकत. मग तो शिंप्याने ते तुकडे शिवले. त्या पैलवानाचे धाडस पाहून त्या नातलगही त्याच्या मदतीला येतात आणि त्या पैलवानाच्या अंगणात छत्रपती संभाजीराजांना अग्निडाग तो स्वतः पैलवान देतो. त्या पैलवानाचं नाव होतं गणपत महार. होय, इथून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला त्यांच्यावर आधारित काही रेखाटलेले फ्रेम पाहायला मिळतात आणि ते पाहून अंगावर काटा आल्याशिवाय खरंच राहत नाही. मित्रांनो, या महार व्यक्तीने छत्रपती संभाजी महाराजांना अग्नी दिली. महाराष्ट्राच्या छत्रपतींचा अंत्यविधी असा झाला. ही बातमी मुघलांना आणि भटांना समजली. त्यांनी गणपत महार आणि बाकी मंडळींची शिरं कलम केले व महार जाती दिवसा बाहेर पडण्यास बंदी घातली. चालताना कमरेत झाडू आणि गळ्यात मडके अशी शिक्षा भटांनी सुनावली. इंग्रज भारतात आलेले होते, त्यांना पुण्यात शिरायचं होतं. पेशवाई विरुद्ध त्यांना यश मिळत नव्हते. हे सर्व एक तरुण पाहत होता. त्याचे नाव होतं सिद्धटेक महार. तो इंग्रजांसोबत करार करतो, तुम्हाला हे राज्य आम्ही मिळवून देतो, तुम्ही फक्त आम्हाला या झाडू आणि मडक्यापासून मुक्त करा. आणि हा सिद्धटेक पाचशे वीरांना सोबत घेऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर जाऊन दर्शन घेतो आणि काय म्हणतो, राजे आम्ही तुमच्या खुनाचा बदला घेण्यास निघालोय, शक्ती द्या, आशीर्वाद द्या. निष्ठा याला म्हणतात. अशोकानंतर सम्राट नाही, तुकोबानंतर जगद्गुरू नाही, जिजाऊंनंतर संस्कार नाही, शिवबानंतर छत्रपती नाही, शंभूराजेनंतर आचरण नाही, मावळ्यांनंतर मरण नाही. अरे माणसा, हा जन्म पुन्हा नाही. अरे साधं छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे नाव जरी घेतले ना तरी अंगावर काटा उभा राहिल्याशिवाय राहत नाही, रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही. आणि हा सिद्धटेक व त्याचे पाचशे वीर छत्रपती संभाजी महाराजांचे दर्शन घेऊन लढायला जातो आणि अठ्ठावीस हजार सैन्याला पराभूत करतो. अरे काय शौर्य त्या वीरांचे. मित्रांनो, इथं येऊन हे सगळं पाहून ना त्या यातना राजांनी कशा सहन केल्या असतील ना, खरंच सामान्य व्यक्तीच्या कल्पनेच्या पलीकडचं आहे. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी आपल्या जिगरबाज राजाचा मृत्यू झाला. खरं तर ही मराठा इतिहासातील एक बरी न होणारी जखम आहे आणि नक्कीच आहे. मित्रांनो, मैत्री धागेदोरे बांधून नाही तर वेळप्रसंगी आपल्या प्राणाची आहुती देऊन निभावणारी असावी. आणि याचंच एक उदाहरण म्हणजे छत्रपती sambhaji maharaj आणि कवी कलश यांच्यामधली मैत्री. तर त्यांची कवी कलश यांची समाधीसुद्धा इथेच बाजूला आहे. मित्रांनो, खरंच त्यांच्या समाधीवर डोकं ठेवून मन अगदी भरून आलं. अतुल्य पराक्रमी धर्माभिमानी राजांच्या समाधीला भेट देण्याचा अनुभव निश्चितच प्रेरणादायी ठरतो.
मित्रांनो, जेव्हा कधी संकटाने मन निराश होतं, आयुष्याचा मार्ग कठीण वाटायला लागतो, तेव्हा आपल्या या राजाच्या समाधीस्थळाला नक्की भेट द्यावी आणि इथून निघताना आत्मविश्वास आणि जगण्यासाठीची दुर्दम्य इच्छा शक्ती घेऊनच नतमस्तक होऊन बाहेर पडावं. आतमधून बाहेर आल्यानंतर समोरच संभाजी महाराजांना ज्यांनी अग्निडाग दिला त्यांची समाधी देखील पाहायला मिळते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्या कमेंट्समधून मला कळवायला अजिबात विसरू नका आणि तुळापूरचा व्हिडिओ देखील मी तुमच्याशी संपूर्ण माहितीसहित शेअर केलेला आहे, नक्की जाऊन पहा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.